गोंदिया शहरात एस सी एस टी ओबीसी आणि मायनॉरिटी संघर्ष कृती समितीद्वारे धडक मोर्चा काढण्यात आला असून राष्ट्रपतींच्या नावे निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलं. यावेळी चार मागण्यांना घेऊन मोर्चा काढण्यात आला असून यामध्ये बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार महाबोधी मंदिराचं व्यवस्थापन आणि नियंत्रण हिंदू आणि बौद्ध प्रतिनिधींच्या संयुक्त मंडळाकडे सोपवलं जातं. या अंतर्गत नऊ सदस्यांची व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये पाच हिंदू, चार बौद्ध आहेत. या कायद्यामुळे हिंदू बहुल समिती बौद्धांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवते आणि युनेस्कोने मान्यता दिलेल्या जागतिक वारसा स्थळाशी छेडछाड करून बौद्ध धर्माचे सार बदलण्याचा सतत प्रयत्न करत आहे. यामुळे बौद्ध धर्माचे मूळ अस्तित्व धोक्यात आल्याचं दिसून येतं, ज्यामुळे बौद्धांची सांस्कृतिक आणि धार्मिक ओळख कमकुवत होत आहे. जागतिक वारसा असलेल्या बौद्ध वारशांच्या संरक्षणाचं गांभीर्य लक्षात घेऊन बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मधील हा असंवैधानिक कायदा बेकायदेशीर घोषित करावा आणि बौद्ध समुदायाकडे संपूर्ण प्रशासकीय नियंत्रण सोपवण्यासाठी योग्य घटनात्मक कारवाई करावी, ज्यामुळे बौद्ध धर्माचे अधिकार सुनिश्चित होतील. पूज्य भंते विनाचार्य यांच्यावर खोटे खटले दाखल करून त्यांना तुरुंगात ठेवण्यात आले, त्याला बिनशर्त सोडवण्यात यावं. ग्वाल्हेरच्या उच्च न्यायालयात मनुवादीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या स्थापनेला विरोध करणाऱ्या अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी. तसेच गोंदिया येथील चिराग रुटुंगा यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी भावनिक संताप व्यक्त करणाऱ्या दहा तरुणांवरील पोलीस कारवाई रद्द करावी आणि तथागत बौद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी, अशा मागण्यांना घेऊन एस सी एस टी ओबीसी आणि मायनॉरिटी संघर्ष कृती समितीद्वारे राष्ट्रपतीचं नाव उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं.
आंदोलनासाठी आम्ही चार मुद्दे ठेवलेले होते. सर्वात पहिला आमचा मुद्दा होता की महा महाबोधी जो विहार आहे, महाविहार, तो बौद्धांच्या सुपूर्द करावे. त्याला बी टी एक्ट जो आहे तो रद्द करून बौद्धांना तो जो विहार आहे तो द्यावा आणि महाबोधी महाविहार मुक्त करावा. आमचा दुसरा मुद्दा जो होता तो भंते विनयाचार्य आहे, जे ह्या महाबोधी महा महाविहाराच्या आंदोलनाचा प्रतिनिधित्व बिहारमध्ये करत होते, बोधगयामध्ये. त्यांना खोटे खोटे मुकदमे लावून त्यांच्यावर नॉन ऑफेन्स धारा लावून त्यांना फसवण्यात आलेलं आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर त्यांची सुटका हा पण आमचा खूप मोठा मुद्दा राहिलेला आहे या आंदोलनासाठी. तिसरा मुद्दा आहे की आम्ही बघतो की जसं गोंदियामध्ये सोळा एप्रिलच्या दिवशी इथलाच म्हणजे एक मनुवादी विचारधारेचा चिराग रुंगटा ह्या व्यक्तीने जे आहे ती थुकतात अशा जागी बाबासाहेबांची टाईल्स लावून बाबासाहेबांचा भारी शब्दात अपमान केलेला आहे. आणि ज्या लोकांनी, सामाजिक लोकांनी त्याला प्रश्न विचारला की तू असं का केलं, तर त्यांनी त्या लोकांना शिवीगाळ केली आणि त्याचा आक्रोश जेव्हा आमच्या युवकांनी दाखवलं तर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर ते गुन्हे त्यांना बाइज्जत बरी करावं, त्यांच्यावरचे सगळे लादलेले जे केस आहेत ते निरस्त करावे, हा सुद्धा आमचा एक मुद्दा आहे. आणि आमचा चौथा मुद्दा जो आहे की आता ग्वालियरमध्ये उच्च न्यायालयामध्ये बाबासाहेबांची मूर्ती प्रतिमा लावण्यात यावी असा निकाल न्यायालयाने दिला दिलेला होता. पण तिथल्या काही मनुवादी मानसिकतेच्या ब्राह्मणांनी बाबासाहेबांच्या त्या पुतळ्याचा त्या मूर्तीचा विरोध केलेला आहे आणि बाबासाहेबांची जी प्रतिमा आहे ती ग्वालियरच्या हायकोर्टात लावायला हवी, कारण बाबासाहेब जे आहेत ते संविधान निर्माते आहेत आणि न्यायालय म्हणजे समानता दाखवतो आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये सगळ्यांना समानता दिलेली आहे. आणि आमची अशी मागणी आहे की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, आमचा महाबोधी महाविहार जो आहे तो आम्हाला सुखरूप देण्यात यावा, अन्यथा आम्हाला आमच्या भिक्षू संघांना त्यांच्या मंदिरात पाठवावं लागेल. संपूर्ण देशभरामध्ये महाबोधी महाविहारासाठी आंदोलन सुरू आहे. जर का आमच्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या नाही तर आम्ही देशव्यापी आंदोलन नक्कीच करू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.